निकाल लागला आणि आपण एक निवडणुकीच्या अगोदर देखील मुलाखत घेतली होती आणि त्यावेळेस देखील सांगितलं होतं की एक सामान्य शेतकऱ्यांचा मुलगा गाडीवर फिरून कोणाची कामं करणारा आणि संध्याकाळी 12 जरी वाजले तरी हाकेला हो देणारा नेता म्हणजे sharad pawar साहेब आज नगराध्यक्ष म्हणून निवडून स्वतः तर निवडून आले, सोबत 17 नगरसेवक निवडून येणे सोपी गोष्ट नाही. सर्वसामान्य कार्यकर्ते देखील आता नगरसेवक झाले आणि स्वतः भाऊ प्रचंड लीडनं निवडून आलेत. ही खरंच आज एकंदरीत पाहायला गेलं तर लोह्याचं राजकारण कुठं चिघळलं काही वाटत होतं, काही वाटत होतं, परंतु आज लोह्यानं सिद्ध करून दाखवलं पैसाही कुठं चालणार नाही, माणुसकी आणि जे माणसं सातत्यानं राजकारणामध्ये काम सातत्यानं करत असतात, अडीनडीचा माणूस कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या पार्टीचा माणूस कोण आहे हे न बघता माणसाचं काम काय आहे आणि माणसाचं काम करणं गरजेचं आहे या विचाराचा माणूस म्हणजे sharad pawar सर. आपण आज निवडून आलात, आपण निवडून आलात, सोबत 17 नगरसेवक निवडून आलेत एकंदरीत. आणि जवळपास आता 8:30 वाजलेत आणि जवळपास आपला 12 वाजल्यापासून सातत्यानं फिरतात, सत्कार घेतात. आज आपण घरीच मुलाखत देतो. एकंदरीत भावना काय, कसं वाटतंय?
खरं सांगायचं म्हणलं तर खूप आनंद वाटतो, कारण कोणालाही वाटतं की बा गुलाल अंगावर पडला पाहिजे.
बरोबर आहे.
कारण इतका मोठा एक सामान्य कुटुंबातला माणूस इतक्या मोठ्या शक्तीच्या विरोधात माननीय आमदार लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांनी उमेदवारी मला राष्ट्रवादी पक्षाकडून दिली आणि समोर एक धनशक्तीवाला एक खूप मोठा माणूस होता, त्यांच्या विरोधात एक जनशक्ती माझ्या बाजूने होती आणि जे गाव करील ते राव काही करत नाही म्हणतात, त्या पद्धतीनं गावानं दाखवलं की बाबा सर्वसामान्य चळवळीच्या पाठीमागं राहायचं आणि लोकांना जनादेश दिला की राष्ट्रवादी पक्षाला 17 नगरसेवक बहुमताने दिले आणि त्यांच्या घरातले 6ला 6 उमेदवार पाडले, 6ला 6 पडले आणि मोठ्या फरकानं पडले आणि मोठ्या फरकानं पडले.
साला सापडले मग.
साधा आमची मंजलवाड मामी म्हणायची उभे आहेत, त्यांनी नगराध्यक्षाच्या मिसेसला पाळलं, जवळपास 700 मतांनी पाळलं. ते म्हणजे अशा खूप मोठ्या फरकाने त्यांनी म्हणजे लोकांनीच हातात चळवळ घेतली. मग ते भल्या भल्याची ओळख बंद होत असते, त्या निमित्तानं त्या पद्धतीने ती झालेलं आहे. त्याच्यामुळं जनचळवळ उभा होती या निवडणुकीला, त्याच्यामुळं लोकांनी निवडणुका ही हातात घेतली होती.
नक्कीच नक्कीच नक्कीच. आता म्हणलात की एक महाराष्ट्रभर चर्चा झाली होती की 6 उमेदवार दिले होते. त्यानंतर आम्ही जी मागं निवडणुकीच्या अगोदर 2 दिवसापूर्वी जी मुलाखत घेतली होती त्यावेळेस दादाला मी प्रश्न विचारला होता, दादा हे 6 देण्याचा मागचं कारण काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की पैसा आपला ना माणसं आपली निवडून आले पाहिजे. आणि एकंदरीत काय या गोष्टीकडे पाहता दादा, पैसा बी गेला ना माणसं गेले.
नाही, पैसा तर जाणारच होता, कारण लोकांना ठरविलंच होतं की त्यांना म्हणजे द्यायचं नाही. आमचे सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार होते आणि त्यांचे धनदांडगे उमेदवार, त्यांचे माझा पैसा आणि माझे उमेदवार अशा पद्धतीने त्याचं काम होतं.
बरोबर आहे,
तुम्हालाही मी मागच्या वेळेस म्हणलं होतो की माझं गाव माझी जबाबदारी असती, परंतु त्याचे तसं नव्हतं. माझं गाव आणि माझी जागिरी म्हणून त्यांनीच घरचे 6 उमेदवार दिले होते. त्याच्यामुळं ते लोकांना लोकशाहीला कुठंतरी ते घातक होतं, लोकांना ओळखीलं होतं. गेल्या बाऱ्यात घरचे 2च उमेदवार होते, तर इतक्या पैशाचा अमाप भ्रष्टाचार करून आपण म्हणतोच ना, देवाचं गावाचं आणि गरीब माणसाचं जर पैसे खाले तर देव बरं करत नाही. त्याच पद्धतीने आज तसं घडलेलं आहे की ते गरीब माणसाचे पैसे खाले म्हणून आज समजे धोबी पिछाड लोकांनी त्यांना केलेले, घरी बसलेले 6ला 6 उमेदवार त्यांचे.
बरोबर आहे. नक्कीच दादा, आपण तरुण वयापासून प्रचंड काम करताय, रस्त्यावर उभा टाकून काम करता, सामान्यांचं काम करता आणि आज आपल्याकडे एक मोठी जबाबदारी देखील आली आहे. इथून भविष्यातला कसा कार्यक्रम असेल?
आमचा इथून भविष्यामधला कार्यक्रम, आमचा जे रुटीन कार्यक्रम आहे, आम्हाला काय वेगळं करायची गरज नाही. काय वेगळं म्हणजे आम्ही जे पहिल्यापासून लोकांमध्ये राहतो, लोकांची कामं करतो. नगरपालिका म्हणजे काय असते, नगरपालिकेला सुखसुविधा उपलब्ध देण्याचं, करून देण्याचं, लोकांना अडीअडचणीत मार्ग करून देण्याचं काम आहे. नगरपालिका म्हणजे काय, आपण का राज्यपाल झालो नाहीत की बाबा घरी बसूनच काम करायला. आपण लोकांमध्ये जाणारे पहिले माणसं होतो, आता आहेत. माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाच्या माध्यमातून जे जे आम्ही आश्वासन दिलेले आहेत भविष्यकाळामध्ये, ते ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहेत. जे जे तुमचं सेंटर लाईट असेल, तुमचं ड्रेनेजचं असेल, लोहा नगरपालिकेला शुद्ध पाणी पुरवठा असेल, जे जे असतील, आरोग्याविषयी असतील, बचत गटाविषयी असतील, जे आपल्याला द्यायचे आपण आश्वासन दिलेले आहेत ते आम्ही येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत त्या माध्यमातून.
नक्कीच एकंदरीत पाहायला गेलं तर Nanded जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हे पहिल्यांदाच सगळ्यात मोठा पक्ष म्हणून ठरला आहे, कारण की तब्बल 70च्या वर नगरसेवक निवडून आलेत, 5-6 नगराध्यक्ष देखील निवडून आलेत. एकंदरीत काय वाटते एवढा जनप्रतिसाद जिल्ह्यामधला?
माननीय लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबांची मेहनत, त्यांचा जो दांडगा जनसंपर्क आहे त्या जोरावर त्यांनी पूर्ण Nanded जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीमय केले. त्याच्यामुळं त्यांना ते एक अंगवळणी पडलेलं आहे की बाबा आपल्याला पूर्ण जिल्हाभर फिरायचं आणि त्याच्यामुळे लोकायला घरी बसणाऱ्या नेत्याला आता लोक विचारणार नाही, विचारणार चालीत लोकांमध्ये कोण काम करतो, सहज उपलब्ध कोण होतो, त्या लोकांच्या मागेच आजकाल लोक राहणार आहेत. भविष्य काळामध्ये आता ते नगरपालिका झाकी ही हे होती, अभी स्थानीय जिल्हा परिषद अभी बाकी आहे, त्याच्यामध्ये खूप काय अजून मोठा पक्ष म्हणून आमचा राष्ट्रवादी पक्ष समोर येईल.
नक्कीच sharad pawar म्हणजे एक शहरापुरतेच नेते नाही तर ग्रामीण भागामध्ये प्रचंड दांडगा संपर्क आहे. ते पक्षाचे तालुकाध्यक्ष म्हणून देखील राहिले आणि त्यावेळेस आता म्हणले की नगरपालिका झाके आहे, जिल्हा परिषद अजून बरंच काही बाकी आहे म्हणलेत. एकंदरीत जिल्हा परिषद संदर्भात काय वाटतं येणाऱ्या काळात?
जिल्हा परिषदमध्ये आमचे लोहा कंधारमध्ये आम्ही जितकी 100% आमच्या जागा पंचायत समिती आमच्या दोन्ही बी येणार आहेत हे तुम्हाला आज विश्वासानं सांगतो. लोक आमचे आमदार साहेबात तेवढा संपर्क आहे, तेवढा दांडगा त्यांचा कार्यकर्त्यासोर विश्वास आहे आणि कार्यकर्त्या राफेलच्या ताकदी एवढा कार्यकर्ते आमदार साहेबाकडे आहेत. त्याच्यामुळे जसं कर्णाला ज्या पद्धतीनं त्यांचे सुवर्णकुंडल काढल्याशिवाय त्याला कोणी हरू शकलं नाही, त्याच पद्धतीनं चिखलीकर साहेबाकडे जो कार्यकर्त्याचा वर्ग आहे त्यांचं तो सुवर्णकुंडल आहे. त्याच्यामुळं त्यांना हरणे इतकं सोपं नाही. त्याच्यामुळं बाकीचा काही विषय राहणार नाही कुठला.
नक्कीच भाऊ, त्यासोबतच आपण जर पाहिलं यावेळेस बऱ्याच ठिकाणी 10-10 म्हणजे 15-15 वर्ष सत्ता असणाऱ्या सत्ता उलटून चिखलीकर साहेबांनी पडल्या आहेत आणि धर्माबादमध्ये सभा झाली, मंत्री साहेब म्हणले होते की बाबा नगर परिषद सगळ्यात मोठं यश मिळू द्या, आम्ही साहेबांना मंत्री करणार आहोत, मंत्रिपद मिळेल का?
100% साहेबांना येत्या काळामध्ये आता ते राज्याचे तटकरे, सुनीलजी तटकरे साहेबांनी, अध्यक्ष साहेबांनी आल्यावर लोह्याला सांगितलं होतं की येणाऱ्या काळामध्ये प्रतापरावांना Nanded जिल्ह्याची नसून तर मराठवाड्याची नसून तर राज्याची जबाबदारी देण्यात येईल, राज्याचं नेतृत्व देण्यात, याचा अर्थ ते आहे की बाबा येत्या काळामध्ये त्यांना मंत्रिपद 100% भेटणार आहे, असे संकेत पार्टी पक्षाने दिलेलेच आहेत.
नक्कीच प्रताप पाटलाला देखील मंत्रिपद देखील मिळेल असे देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यासोबतच भाऊ जाता जाता संपूर्ण लोहावासियांना काय आव्हान कराल, काय सांगाल?
त्यांचे आमच्यावर आयुष्यभरासाठी इतके उपकार आता राहिले. माझ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्यांनी इतका मोठा विश्वास दाखिला आणि 3000 मतापेक्षा जास्त मताधिक्यांनी मला निवडून दिलं. हे सगळ्यात मोठं मला आयुष्यभर न फिटणारं शहराचं माझ्यावर उपकार राहिलेत. आणि त्यानिमित्तानं मी शहराला ज्या ज्या वेळेस आपल्याला म्हणजे आपल्या कामातून तुम्ही त्या त्यावेळेस शहराला मी पूर्ण माझ्या आयुष्य, पुढचं आयुष्य माझं शहरासाठी राहील.
धन्यवाद. हे होते नगराध्यक्ष शरद पाटील पवार. सध्या आपण त्यांची विजयी झाल्यानंतर देखील मुलाखत घेतली, अगोदर देखील आपण मुलाखत घेतली होती. एकंदरीत आमच्यासोबत जगन पाटील कोरडे, केशवराव पाटील ढेंबरे, पांडुरंग पवार, एकंदरीत संपूर्ण टीम आणि आज संपूर्ण त्यांचा हॉल सतत भरत आहे. आपण जे हॉल बघत असतो हे हॉल दादा नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष असताना, नगरसेवक असताना सातत्यानं हे भरून राहायचा आणि या ठिकाणी आलेल्या माणसाचं प्रत्येकाचं काम होत होतं. आणि आज त्या कामाचीच दखल म्हणून आज शेतकऱ्यांचा मुलगा, सर्वसामान्यांचा मुलगा, कधीच स्वतः प्रोटोकॉल न बाळगणारा नेता हा कुठलाच पैसा वगैरे काहीच न करता प्रचंड मतांनी तब्बल ह्या अशा निवडणुकीमध्ये 3-3 हजार लीड मिळणं म्हणजे अशक्य गोष्ट असते. त्यांना देखील विजयाला आपल्याकडून देखील खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. Thank you.